हजारो वर्ष तप केल्यानंतर जेव्हा शंकराचे डोळे उघडले आणि त्या डोळ्यांतून जे अश्रू पृथ्वीवर पडले त्यापासून रुद्राक्षाची उत्पत्ती झाली. रुद्राक्षांच्या माळेवर ओम नमः शिवाय या मंत्राचा जप केल्यास खूप फायदा होतो. रुद्राक्ष सोमवारी धारण करावा. पूजा, श्रद्धा आणि विश्वासपूर्ण रुद्राक्ष धारण केल्यास 40 दिवसातच त्याची अनुभूती व कार्यसिद्धी होते. एकमुखी रुद्राक्ष अतिदुर्मिळ व मूल्यवान असा गोल व काजूच्या आकारासारखा असतो. हा रुद्राक्ष साक्षात भगवान शिवस्वरूप आहे. त्यापासून भक्ती आणि मुक्ती दोघांचीही प्राप्ती होते. दोनमुखी रुद्राक्ष हा शिवपार्वतीचे रूप मानले जाते, अर्थात अर्धनारी नटेश्वर रूप हा वैभव देणारा आहे. त्रिमुखी रुद्राक्ष हा ब्रह्म, विष्णू, महेश स्वरूप त्रिमूर्ती रूप आहे. हा रुद्राक्ष भूत, भविष्य आणि वर्तमान या गोष्टींचे ज्ञान प्राप्त करून देतो. चारमुखी रुद्राक्ष हा ब्रह्मदेवाचे स्वरूप मानला गेलेला आहे. धर्म, अर्थ, काम, मोक्ष प्राप्त होते. पाचमुखी रुद्राक्ष हा भगवान शंकराचे पंचानन रूपाचे स्वरूप आहे. हा रुद्राक्ष कामना पूर्ण व मोक्षप्राप्ती देतो. सहामुखी रुद्राक्ष या रुद्राक्षाला भगवान शंकराचे पूज्य कार्तिक स्वामीचे स्वरूप मानले गेले आहे. हा रुद्राक्ष धारण केल्यानंतर सुप्त शक्ती जागृत होते. सातमुखी रुद्राक्ष या रुद्राक्षाला धारण केल्यावर आरोग्य, यश, कीर्ती, प्रतिष्ठा प्राप्त होते. संसारात वैभव व समृद्धी मिळते. अष्टमुखी रुद्राक्ष कोर्ट कचेरी विजयी होण्यासाठी विघ्न बाधा मुक्ती देतो. नवमुखी रुद्राक्ष हा रुद्राक्ष देवी मातेचे स्वरूप मानला जातो. पापापासून मुक्ती आणि देवी मातेची कृपा होते. दहामुखी रुद्राक्ष भगवान विष्णूंचे 10 अवतार दहामुखी रुद्राक्षात वास करतात. अकरामुखी रुद्राक्ष हा सुख समृद्धीची वृद्धी करतो. सर्वांना प्राप्त करण्यासाठी व कीर्ती मिळवण्यासाठी धारण करतात. बारामुखी रुद्राक्ष हा भगवान सूर्यनारायणाचा खूप आवडीचा आहे. अग्निमय दरिद्रता, मनुष्य हत्या, चोरीचे पाप नाहीसे होते. परंतु कोणताही रुद्राक्ष घालण्यापूर्वी एकदा जवळच्या ब्राह्मणाला विचारून घ्या. रामकृष्ण हरी.